आहे की नाही मस्त कुरकुरीत? हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय चण्याच्या डाळीची भजी. अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी मी चण्याची डाळ 4 ते 5 तास भिजत घातली होती. त्यातलं मी पाणी काढून घेतलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे पुन्हा एकदा. म्हणजे जेव्हा बेसन नसेल तेव्हा आपण अशा प्रकारे भजी बनवू शकतो. आता ही चण्याची डाळ आपण पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायची आहे. अगदीच थोडंसं पाणी लागलं तरच घालायचं आहे आणि रवाळ अशी मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. पाहू शकता आपल्याला कन्सिस्टन्सी अशी लागणार आहे. ह्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. लाल तिखट, तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मी इथे लाल तिखट घातलेला आहे. ह्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालते आहे. त्याने छान भजी टेस्टी बनते आणि क्रंचीसुद्धा. मी थोडेसे धने घेतले आहेत आणि हातावरतीच अशा प्रकारे क्रश करून आपण घालून घ्यायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीर कमी जास्त आपण करू शकतो. ह्यामध्ये आपण 1 चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत, थोडीशी बाइंडिंग येण्यासाठी, आणि तांदळाच्या पिठाने भजी कुरकुरीतसुद्धा होते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी चिमटभर आपण सोडा घालणार आहोत, ऑप्शनल आहे. आणि सोडा घालून पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण जे बॅटर बनवून घेतलं आहे चण्याच्या डाळीचं, त्याची भजी बनवायला सुरुवात करूयात. अशा प्रकारे छोटी छोटी क्वांटिटी घेऊन आपण भजी बनवून घेणार आहोत. अशाने काय होतं, भजी छान क्रिस्पी बनते. जेव्हा आपण भजी तेलामध्ये सोडत असतो तेव्हा गॅसची फ्लेम ही आपण हाय ठेवायची आहे आणि नंतर भजी मीडियम फ्लेमवरती आपण तळून घेऊयात. मी फोकच्या साहाय्याने सर्व भजी अशा प्रकारे हलवून घेते. फोकने खूप इझी पडतं भजी हलवण्यासाठी.
भजी छान तळून झालेले आहेत, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण आता ते काढून घेऊयात. भजी इथे बनून रेडी झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान आला आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी लागत आहेत. किती छान कुरकुरीत असा मस्त आवाज येतो आहे. वरून कुरकुरीत आणि आतून अशी सॉफ्ट. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.